नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण भरपूर kitchen टिप्स बघणार आहोत, money saving tips, त्यासोबतच cleaning च्या सुद्धा भरपूर टिप्स बघणार आहोत, ज्या टिप्स महिलांसाठी अत्यंत उपयुक्त आहेत, वेळेची आणि पैशांची बचत करणाऱ्या सुद्धा आहेत. सगळ्यात आधी आपण केळी उन्हाळ्यामध्ये कशी स्टोअर करायची ते बघणार आहोत. गृहिणींसाठी अत्यंत उपयुक्त टिप्स आहेत, कुठलीही टिप मिस करू नका. सगळ्यात महत्त्वाची पहिली टिप आपली आहे ती म्हणजे जर घरामध्ये तुम्हाला दोन ते तीन दिवसासाठी तशीच्या तशी ठेवायची असेल, म्हणजे एक्स्ट्रा पिकू द्यायची नसेल, तर तुम्ही याला काय करायचं, एका सोप्या ट्रिकने ठेवून द्यायचं आहे.
पिकलेली केळी.
त्यासाठी एक सोपी पद्धत वापरायची आहे. तर ही सोपी पद्धत काय आहे ते बघूया. प्लास्टिक पिशवी घ्यायची, त्यामध्ये या केळी ठेवायच्या आहेत. आता या दोनच केळी आहेत उरलेल्या, त्यामुळे मी याला असंच दोन दिवसापर्यंत ठेवण्यासाठी ही सोपी पद्धत वापरणार आहे. प्लास्टिकच्या पिशवीमध्ये याला गुंडाळून ठेवायचं आणि जशीच्या तशी ॲज it is केळी ठेवायची असेल तर फ्रीजमध्ये अगदी अशा बॉटल वगैरे साईडला ठेवण्यासाठी जो पोर्शन असतो दरवाजाचा, त्यामध्ये आपल्याला या केळी ठेवायच्या आणि तशाच लावून फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या. दोन दिवसानंतर जरी केळी काढली तरीसुद्धा तुम्हाला जशीच्या तशी मिळेल आणि खाण्या अगोदर दोन तीन तास तरी रूम टेम्परेचरला ठेवा किंवा एक तासभर जरी ठेवली तरी रूम टेम्परेचरला त्याचं जे काही थंडावा आहे तो कमी होईल आणि खाण्यासाठी केळी जी आहे ती अगदी व्यवस्थित राहील. उष्णता आहे, उन्हाळा आहे, त्यामुळे केळी पटकन जास्त पिकते उष्णतेमुळे, म्हणूनच आपल्याला थंड ठिकाणी ही केळी ठेवायची असते. पुढची आपली टीप आहे, भेंडी परतून घेतली की छान तेलामध्ये मीठ टाकायचं थोडंसं आणि मग परतून घ्यायची, म्हणजे चवदार होते आणि मोकळीसुद्धा होते. सु अगदी मोकळी सुळसुळीत भेंडी सगळ्यांना खायला आवडते, अगदी चिकटसुद्धा होत नाही. अगदी तेलावर परतत असताना सुद्धा गॅस कमीच ठेवायचा आहे. आता कढाई, जर मोकळ्या भाज्या केल्या तर आपण काय करतो की त्या कढाईचा पुन्हा वापर करत नाही. जर तुम्ही त्याला स्वच्छ करायला पुन्हा टाईम घालवत असाल किंवा मग स्वच्छ करत बसत असाल तर तिथे आपला वेळही वाया जातो. म्हणून मोकळ्या भाज्या आधी करून घ्यायच्या आणि जर नंतर तुम्हाला ग्रेव्हीच्या किंवा रस्सा भाज्या करायच्या असतील तर त्याच कढाईमध्ये तुम्ही करू शकता. म्हणजे भांडे घासण्यासाठी लागणारा टाईम वेस्ट होत नाही आणि भांडी देखील खूप जास्त खराब होत नाहीत आणि त्यासाठी आपल्याला वेळ जास्त द्यावा लागत नाही. कमी मेहनतीत स्मार्ट पद्धतीने केलेली कामं खाऊ न होता अगदी वेळेत होतात आणि कमी वेळेमध्ये कामं झाली की मग आपल्याला भरपूर वेळ शिल्लक राहतो आणि त्या वेळेमध्ये आपण दुसरी कामं देखील करू शकतो.
वेळ
इथे टाईम सेव्हिंग आपलं झालेलं आहे आणि त्यासोबतच cleaning ची कामं वाढलेली नाही, त्यामुळे वेळेची बचत नक्कीच झालेली आहे. तर इथे आपण ग्रेव्हीसाठी तयार करणार आहोत. इथे कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये परतून घेतला, यासोबतच मी खोबरं देखील टाकलं आणि ही जी ग्रेव्ही आपण तयार करणार आहोत त्यामुळे आपल्याला एका भाजीसाठी खूप छान अशी टीप मिळणार आहे. ती टीप काय आहे ते पण शेअर करते तुमच्यासोबत. आता हा जो कांदा आणि टोमॅटो मी तेलात परतून घेतला, त्यासोबत मी लसूण देखील टाकला आणि किसलेलं खोबरंसुद्धा टाकलेलं आहे. खोबरं जे आहे ते तुकडे करण्याऐवजी किसलेलं टाकायचं, म्हणजे अशा पद्धतीने ग्रेव्हीमध्ये ते पटकन बारीक होतं आणि खूप जास्त त्याचे तुकडे वगैरे राहत नाही. ग्रेव्ही खूप जास्त स्मूथ बनवायची असेल तर अत्यंत महत्त्वाची टीप आहे, खोबरं आहे ते किसून टाका. अगदी जाडसर किसणीने तुम्ही त्याला किसलं तरीसुद्धा चालेल, पण किसूनच खोबरं भाजीसाठी वापरायचे. जरी तुम्हाला ग्राइंड करायचं असेल किंवा मिक्सरला फिरवायची असेल प्युरी तरीसुद्धा किसलेलं खोबरं यामध्ये टाकणं गरजेचं आहे, जेणेकरून स्मूथ ग्रेव्ही तयार होते.
पुढची आपली टीप आहे, आपण जे कारल्याची भाजी जेव्हा करायला घेतो तेव्हा ती थोडीशी तेलावरती कारले परतून घ्यायचे, म्हणजे कारल्याचे तुकडे करायचे अशा पद्धतीने आणि तुकडे केले की नंतर ते तेलावरती असे छान परतून घ्यायचे. पाच ते सात मिनिटाचा वेळ तुम्हाला याला द्यावा लागेल, जेणेकरून कारलं जे आहे ते कडवट होत नाही आणि तेलावरती छान परतून घेतलं की त्यामध्ये थोडंसं मीठ देखील टाकायचं, जेणेकरून टेस्टी होतं कारलं. आणि या प्रकारे तुम्हाला ते छान परतून घेऊन मग साईडला ठेवायचं आहे. आता ही जी आपण ग्रेव्ही तयार करणार आहोत त्याचा कांदा आणि टोमॅटो आपण थंड करून घेतला आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची अशी प्युरी तयार केलेली आहे. तर या प्युरीचा वापर करून आपण हे कारलं बनवणार आहोत. पण यामध्ये सुद्धा काही टिप्स आहेत. जर आपण प्युरी डायरेक्टली या कारल्यामध्ये टाकली तर नंतर आपली प्युरी जी आहे ती थोडीशीसुद्धा परतली जात नाही आणि लगेचच आपलं का कारलं जे आहे ते कडवट होतं. त्यामुळे आपल्याला लालसर किंवा मग थोडंसं असं ब्राऊन होईपर्यंत कारलं तेलावरतीच परतून घ्यायचं आहे, अगदी थोडंसं मीठ टाकून. आणि नंतर हे कारलं जे आहे ते साईडला काढून ठेवायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये आपल्याला ही प्युरी जी आहे त्यामध्ये थोडासा कच्चेपणा असतो, म्हणजे कांद्यामध्ये किंवा टोमॅटोमध्ये तो कच्चेपणा घालवण्यासाठी
ही प्युरी आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायची आहे, पण तेलाचं टेम्परेचर अगदी कमी असतानाच यामध्ये ही प्युरी सोडायची नाही. तर अशा पद्धतीने तेल जे आहे ते छान कडकडीत असेल खूप जास्त तर ते तडतड उरलं उडलं जातं आणि यामध्ये प्युरी टाकली की ते हातावर सुद्धा तेल उडून येतं किंवा मग बाहेर खराब होतो, साईडला आपली गॅसची शेगडी खराब होते, आजूबाजूचा एरिया खराब होतो, तेलसुद्धा वाया जातं. असं होऊ नये म्हणून आपल्याला तेल कडकडीत गरम न करता अगदी थोडंसंच गरम होऊ द्यायचं आहे आणि गॅस कमी आचेवर ठेवून मग यामध्ये प्युरी टाकायची. थोडा वेळ प्युरी एकसारखी हलवत राहायची, नाहीतर प्युरी पटकन चिटकली जाते आणि कढई लगेचच कढईला प्युरी चिटकून बसते किंवा करपली जाते आणि त्याची टेस्टसुद्धा बिघडते. त्यामुळे आणि यामध्ये जे मसाले आपण टाकणार आहोत ते सुद्धा प्युरी परतत असताना नंतर टाकायचे आहे, जेणेकरून मसाले करपल करपत नाही आणि व्यवस्थित परतून घेतले जातात. तर या पद्धतीने आपण ही प्युरी तेलामध्ये अशी परतून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण जे काही तळून ठेवलेले कारल्याचे तुकडे होते किंवा कारले होते ते आपण यामध्ये टाकायचे आहे. तर कारलं यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला ही भाजी जी आहे ती अशी व्यवस्थित छान एकजीव करायची. थोडंसं यामध्ये पाणी टाकायचं, जेणेकरून या ग्रेव्हीमध्ये आपलं कारलं छान शिजलं जाईल आणि यामध्ये टेस्टसुद्धा उतरेल. तर या प्युरीची जी टेस्ट आहे किंवा या ग्रेव्हीची जी टेस्ट आहे ती पूर्ण अशी कारल्यामध्ये उतरली जाते आणि आपलं कारलंसुद्धा जास्त वेळ आता शिजवायची गरज लागत नाही. दोन मिनटासाठी आपल्याला हे कारलं असं पाणी टाकून थोडंसं झाकून ठेवायचं. हवी तेवढी यामध्ये ग्रेव्ही तुम्ही तयार करू शकता, तुम्हाला जशी आवडत असेल तशी. घट्टसर भाजी ठेवायची असेल तर साधारण एक कप पाणी पुरेसं होईल आणि जास्त पातळ भाजी करायची असेल तर जास्त भा पाणी तुम्हाला यामध्ये टाकावं लागेल.
जास्त वेळ भाजी टिकवून ठेवायची असेल तर पाणी तुम्हाला गरम करून यामध्ये टाकावं लागेल आणि इथे मी गरम केलेलं पाणी यामध्ये असं टाकलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवून ही भाजी दोन मिनिटासाठी शिजवून घ्यायची. गॅसची फ्लेम बघू शकता, अगदी कमीवर ठेवलेली आहे मी. भाजी इथे तयार झालेली आहे. पुढची आपली टीप आहे ती सुद्धा अत्यंत useful आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, एक दिवस जरी भाजी निवडली नाही तरी अशा पद्धतीने मेथीची भाजी लगेचच सुकली जाते. निवडलेली भाजी आहे ही आणि त्यानंतर लगेचच ही सुकली सुद्धा आहे. तर बघू शकता, उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे भाजी जर सुकली असेल तर तुम्हाला ती लगेच बनवायची असेल तरीसुद्धा बनवण्याच्या अगोदर पंधरा वीस मिनिट या भाजीला तुम्ही पाण्यामध्ये ठेवा किंवा अर्धा एक तास जरी ठेवलं तरीसुद्धा तुम्हाला रिझल्ट खूप छान मिळेल. यामध्ये पिवळी पानं झालेली आहेत काही, ते मी काढून घेतलेली आहेत आणि जी भाजी आहे ती मी अशी पाण्यामध्ये बुडवून ठेवली. अशी पाण्यामध्ये बुडवलेली भाजी जी आहे एक तासानंतर पूर्ण टवटवीत होते आणि छान अशी दिसायला लागते. या भाजीचा वापर तुम्ही भाजी बनवण्यासाठी करू शकता किंवा भाजी तोंडी लावण्यासाठी देखील करू शकता.
एका तासाभरानंतर ही भाजी एवढी ताजी आणि फ्रेश अशी झालेली आहे. अगदी डब्यामध्ये अर्धीच ही भाजी दिसत होती. त्यानंतर एक तासभर झालं की नंतर ती पूर्ण अशी डबा भरून भाजी झालेली आहे, फ्रेश तयार होते भाजी. बघू शकता या पद्धतीने पाण्यामध्ये भाजी ठेवायची आहे, जेणेकरून आपली सुकलेली भाजी जी आहे ती चांगली तयार होते आणि आपल्याला ती पुन्हा भाजीसाठी वापरता येते. आता होळी आहे तर होळी मुलं रंग वगैरे खेळतात, त्यावेळी आपले घरातले बेसिन देखील अशा प्रकारे रंगीत होतात. मग हे रंगीत झालेले बेसिन स्वच्छ करण्यासाठी एक सोपी अशी ट्रिक आहे. अगदी दोन मिनिटात बेसिन क्लीन करायचं असेल तर थोडंसं टूथपेस्ट बेसिनमध्ये टाकायचं आहे आणि एखादा टाकाऊ कपडा घ्यायचा आहे किंवा सॉक्स घ्यायचा आहे, रुमालही घेऊ शकता. इथे मी रुमाल होता त्याला घेतलेला आहे, रुमालाने व्यवस्थित असं स्वच्छ करून घेते. तर अगदी तुम्हाला बेसिन स्वच्छ करत असताना नळ देखील स्वच्छ करायचे असतील आणि असे प्लास्टिकचे नळ असतील तर अगदी स्टीलचे सुद्धा नळ या पद्धतीने तुम्ही साफ करू शकता, पण प्लास्टिकचे असतील तर जास्त साफ होतील, कारण इथे टूथपेस्ट आपण घेतलेला आहे आणि टूथपेस्टने ह्या प्लास्टिकच्या वस्तूसुद्धा पटापट स्वच्छ होतात, क्लीन करायला मदत होते. यावरती डाग वगैरे राहत नाहीत, काळपटपणा राहत नाही, चिकटपणा राहत नाही आणि अगदी पाण्याचे खराब डाग असतील ना ते सुद्धा काळपट डाग याने निघून जातात. तर या रुमालाने स्वच्छ करण्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे असा रुमाल, त्यावरती टूथपेस्ट टाकायचं आहे आणि सगळीकडे एकसारखं पसरवून घ्यायचं आहे आणि सगळे डाग याचे काढून टाकायचे आहेत. पाणी यामध्ये टाकलं की हे सगळं पूर्ण असं क्लीन होतं आणि पूर्ण यावरती व्हाईटनेस येतो, छान चमक येते आणि या पद्धतीने तुम्ही बेसिनला तुमच्या स्वच्छ करू शकता. अशा प्रकारे बेसिन स्वच्छ करायचं असेल घरातलं तर आपण त्याला टूथपेस्ट वापरायचे आहे आणि ब्रश न वापरता असा कुठलाही सॉक्स टाकाऊ किंवा मग सॉ रुमाल टाकाऊ असेल तुमच्याकडे तर त्याचा वापर करा. अगदी छान पद्धतीने कमी मेहनतीमध्ये फटाफट तुम्हाला याची cleaning झालेली दिसून येईल. अगदी हातालासुद्धा आपल्या लागत नाही काही. आणि अशा प्रकारे स्टीलचा जो मधला अशा प्रकारचा प्लेटचा पोर्शन असतो ना तर तो सुद्धा आपल्याला याने क्लीन करता येतो. तर इथे यावरती रिझल्ट खूप छान मला मिळालेला आहे. तुम्हालासुद्धा या पद्धतीने घरात जर कलरने खराब झालेले बेसिन असतील तर दोन मिनिटांमध्ये तुम्ही याला अगदी उभा राहिल्या राहिल्या इथलं हा पोर्शन पूर्ण क्लीन करू शकता. वेळ द्यायची खूप जास्त गरज नाही. अगदी क्लिनिंगची छोटीशी टीप आहे. टूथपेस्ट घ्यायची आणि टूथपेस्ट सगळीकडे एकसारखी स्प्रेड करायची. लगेचच तुम्हाला अशा पद्धतीने बेसिन स्वच्छ झालेलं दिसेल. तर कमी मेहनतीमध्ये स्वच्छ करण्यासाठी जर तुम्हाला या टिप्स माझ्या आवडल्या असतील तर नक्की वापरताना नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करा. पुढच्या टिप्स बघायला विसरू नका. अजून बऱ्याचशा टिप्स मी शेअर केलेल्या आहेत ज्या useful आहेत प्रत्येक गृहिणीसाठी. आणि अशा प्रकारे तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या गावातून आणि कुठल्या शहरातून बघताय ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर इथे फायनली आपलं जे बेसिन आहे ते अशा प्रकारे स्वच्छ झाले, पूर्ण पांढरं शुभ्र असं दिसत आहे. तर फायनल लुक याचा अशा प्रकारचा आहे. पुढची आपली टीप आहे कारल्याच्या रिलेटेड. उन्हाळ्यामध्ये काय होतं की कारले आपण घरी घेऊन येतो, पण ते कारले पटकन एका दिवसामध्ये अशा प्रकारे पिवळे होतात किंवा मग ते पिकले जातात. पिवळे झालेले कारले जे आहेत किंवा मग ऑरेंज कलरचे होतात बघा असे पिकून, तर ते कारले कधीच चांगले निघत नाही आतमध्ये. इथे भरपूर मी कारले घेतलेले आहेत साईडला आणि ते हिरवेगार आहेत, पण इथे मी तुम्हाला दोन तीन प्रकारचे कारले दाखवते. तर हे कारले अगदी किडके आहेत, हे वरतून कसं ओळखायचं ते पण सांगते. अशा प्रकारे जर हे अगदी पिवळे झाले असतील किंवा ऑरेंज झाले असतील तर काय करायचे, ते साईडलाच ठेवायचे आहेत, कारण की ते आतमध्ये चिरले तरी ते किडकेच निघतात. तुम्हाला मी एक सगळेच कारले चिरून दाखवते, पण तुम्ही नाही जरी चिरले तरी देखील तुम्हाला चालणार आहे, कारण हे कारले बाहेरून थोडेसे पिवळसर झाले की आतमध्ये अशा प्रकारे किडलेले असतात किंवा आळ्या असतात यामध्ये. तर यामधल्या आळ्या अशा प्रकारे सहज दिसून येतात. दोन कारले तुम्हाला मी दाखवले आणि हे कारलं पण चिरून दाखवते असं उभं. तर हे कारलं पिकलेलं आहे आणि अर्थातच ते खराब आहे, खाण्यायोग्य नाही आहे. तर याला आपण असंच वाळवण्यासाठी ठेवायचे आणि हे जर कारलं वाळवून ठेवलं तर अगदी याचा खूप जास्त फायदा आपल्याला होणार आहे. कसा फायदा होईल ते पण सांगते. अगदी पूर्ण जसंच्या तसं हे कारलं वाळवायचं आहे आणि उन्हामध्ये कडकडीत जर तुम्ही ठेवलं तर दोन तीन दिवसामध्ये कडकडीत ते, ते वाळलेलं तुम्हाला दिसेल, किंवा नाही वाळलं तर सात आठ दिवस ते वाळतच ठेवायचे आणि तसंच ठेवायचे जसं मी उभं चिरून ठेवलं आहे तसं. आता हे कारलं थोडंसंच पिवळसर होतं, पण हे सुद्धा पूर्ण किडकं निघालेलं आहे. आता यामधलं एकच कारलं चांगलं निघालं आहे ते म्हणजे माझ्या हातातलं. तर बघू शकता हिरवगार आहे, त्यामुळे हे कारलं खराब निघालेलं नाही आहे. बिया जर निबर असतील यामधल्या तर त्या तुम्ही सहज काढू शकता चाकूच्या मदतीने. आणि हे सुद्धा कारलं पूर्ण पूर्ण असं हिरवगार दिसते, त्यामुळे आतमध्ये ते चांगलं निघालेलं आहे. बाहेरून हिरवगार दिसणारं किंवा पांढरट छान दिसणारं कारलं आहे, त्यावरूनच आपण ओळखू शकतो. थोडंसं जरी पिवळं पडलं असेल तर आतमध्ये ते नक्कीच किडकं निघतं. आणि आतमधल्या बिया असतील अगदी कडक असतील किंवा मग निबर बिया असतील तर त्या काढून टाकायच्या चाकूच्या मदतीने आणि नंतर याच्या सालीची अशी भाजी करायची.
आणि अशा पद्धतीने कारले पटकन पिकू नयेत यासाठी काय ट्रिक आहे ते पण सांगते.
पिकलेल्या कारल्याच्या बिया काय करायच्या ते मी तुम्हाला सांगते, असं सांगितलं होतं मगाशी.
तर त्या बिया आपल्याला वाळवायच्या आहेत आणि नंतर वाळलेल्या बिया ज्या आहेत त्या पाऊस पडल्यानंतर कुंडीमध्ये कुठेही लावू शकता. छतावरती जरी तुम्ही कारल्याचं रोपटं लावलं तरी त्याला लगेच कारले लागतात किंवा झाड त्याचं लवकर तयार होतं. पैसे देखील वाचतात. बिया विकत घेऊन लावल्या तरीसुद्धा झाड येतंच आणि या कारल्याच्या बिया पिकलेल्या असतील आणि त्या वाळवल्या तर त्या जरी लावल्या तरीसुद्धा झाड छान आपलं येतं आणि त्या वेलाला कारलेसुद्धा लागतात छान असे. तर या बियांचा वापर तुम्ही करू शकता आणि तिथे आपले भरपूर पैसेसुद्धा वाचवू शकता. नवीन पॅकेट कारल्याच्या बियांचं आणलं तर तिथेसुद्धा भरपूर पैसे आपले खर्च होतात.
अशा प्रकारे जर फळभाज्या तुमच्यासुद्धा पिकत असतील तर काय करायचं आहे, आपल्याला त्या बाजारातून आणल्यानंतर लगेचच एखाद्या कापडी पिशवीमध्ये गुंडाळून ठेवायच्या आहेत आणि शक्यतो वापरायची असेल तर तुम्ही कापडी पिशवीच वापरा. इथे बघा भरपूर किडके आणि खराब झालेले कारले निघालेत आणि प्लास्टिक पिशवी वापरणं शक्यतो टाळा, जे आरोग्यासाठी खूप जास्त घातक आहे. कापडी पिशवीमध्ये भाज्या, फळं किंवा फळभाज्या ठेवायच्यात आणि त्या फ्रीजमध्ये लगेच ठेवायच्या, म्हणजे थंड हवेच्या ठिकाणी ठेवलं की याला उष्णता लागत नाही आणि पटकन भाज्या खराब होत नाहीत. आजच्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या, या उन्हाळ्यामध्ये नक्कीच वापरात आणा या सगळ्या टिप्स. आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नवीन असाल तर कुठून व्हिडिओ बघतायत ते पण मला कमेंटमध्ये सांगा आणि समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.